नमस्कार, महामंथनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. भारत देश कृषीप्रधान देश आहे, परंतु या देशात आज आजच्या घडीला या शेतकऱ्यांची काय समस्या आहे, त्यांच्यापुढे काय आव्हान आहेत किंवा शेतकऱ्यांची काय स्थिती आहे, या संदर्भात आपण अधिक प्र- जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत आहेत माजी आमदार शंकरअण्णा धोंडगे. ते ज्येष्ठ आहेत. त्यांनी शरद जोशी यांच्यासोबत अतिशय चांगलं खांद्याला खांदा भिडवून अगदी काम केलेलं आहे. शेतकऱ्यांसाठी त्यांनी झटलेले आहेत, अनेक आंदोलनं केली आहेत, अनेक चळवळीमध्ये ते पुढाकार घेऊन पुढे होते. परंतु आज शेतकऱ्यांची काय अवस्था आहे या संदर्भानं चर्चा करण्यासाठी आपण धोंडगे साहेबांचं या ठिकाणी स्वागत करतो. नमस्कार सर.
नमस्कार.
धोंडगे साहेब, आपण माजी आमदार राहिलेला आहात आणि त्यावेळेपासून आपण शरद जोशींच्या साहेब शरद जोशी साहेबांच्या बरोबर आजपर्यंत आपण ह्या चळवळीत आहात. शेतकऱ्यांसाठीच आपण आयुष्यात पूर्णपणे काम केलेलं आहे. तर एकंदरीत ही सुरुवात कशी झाली आणि कसं आपण या चळवळीकडे वळलात आणि कसं तुम्ही आमदार पदापर्यंत गेलात, ह्या संदर्भात थोडीशी माहिती.
ऐंशीच्या दशकामध्ये शिक्षण पूर्ण झाल्यानंतर वडिलोपार्जित शेती होती आणि मला वाटते सिंचनाची शेती होती, शंभर एकरच्या वरती होती. शेतीमध्ये चांगलं जीवन जगता येते असं एक आमचं भ्रम होता, म्हणून आम्ही पुढचं शिक्षण सोडून शेतीकडे वळलो. खरं तर ते वडिलाला आमच्या आवडलं नाही, पण आठ वर्ष दुपारची रोटी शेतात खाऊन शेती केली, सगळ्या पिकाचे रेकॉर्ड मोडले आणि नंतर लक्षात आलं की हे शेतीचं भांडं कुठंतरी गळकं आहे. कितीही केलं तर म्हणजे मला वाटते मी त्र्याऐंशी साली माझा जवळपास सतराशे टन ऊस होता, किंवा कुठल्याही क्षेत्रातली जे काही केलं ते निष्ठेने केलं, पण जून आला की पुन्हा बँकेकडे कर्ज घ्यायला जायला लागते असं लक्षात आल्यावर मग मात्र बिथरलो होतो. आणि त्या काळातच शरद जोशींची मुवमेंट चालू झालेली होती आणि ते सांगत होते की शेती हा तोट्याचा धंदा आहे, तुम्ही कितीही करा, ओली करा का सुकी करा, कोणतीही करा, सरकारचं धोरण हेच शेतकऱ्याचं मरण आहे. पाणीवाल्याची पाणी लावून हजामत होते आणि जिरायती शेतकऱ्याची कोरडी हजामत होते, पण हजामत ही कायम होते ही सूत्र. आणि शेतकऱ्याचं कर्जबाजारीपण आणि दारिद्र्य हे त्याच्या नशिबात नसून इथल्या सरकारच्या धोरणात आहे. हे ज्या वेळेला ते ज्या काळात ते सांगत होते, त्यामुळे मग त्यांच्या सांगण्याला आणि आम्ही आठ वर्ष प्रत्यक्षात शेती करून अनुभवलेला हे मॅच झालं आणि प्रभावित होऊन आम्ही त्यांना जुटलो.
मग आता कृषीप्रधान म्हणतो आपण आणि तुम्ही तर म्हणताय हा शेतकी करणं म्हणजे एक भ्रम आहे, मग हे कसं आपण आता मेळ घालायचं? म्हणजे पुढे येता आपण शेतकऱ्यांना आपण काय आश्वासन देऊ शकतो?
नाही नाही शेतीप्रधान हे हे बोलीची भाषा झाली. स्वातंत्र्याच्या कालखंडामध्ये शेती क्षेत्राचा राष्ट्रीय उत्पन्नातला वाटा पंचावन्न टक्के होता, आज तो आता बारा टक्क्यावर आलेला आहे. प्रधान याचा अर्थ काय? प्रधान म्हणजे तुमच्या सगळ्या क्षेत्रामध्ये तो डॉमिनंट असणे. मग याचा शेती क्षेत्रातल्या माणसाचं जीवनमानाचा दर्जा काय आहे, त्याचं दरडोई उत्पन्न काय आहे, त्याचा राष्ट्रीय उत्पन्नातला जी डी पीमधला त्याचा वाटा, शेती व्यवस्थेचा वाटा काय आहे, याच्यावर त्याची प्रधान भाग असतो, प्रधानशिप असते. आज घडीला सगळ्या गोष्टी जर बघितल्या तर शेतकऱ्याचं जीवन हे अत्यंत बत्तर आहे. म्हणजे अगदी त चतुर्थ श्रेणीच्या कर्मचाऱ्याचंही स्टँडर्ड त्याला जीवन जगता येत नाही, त्याचं दरडोई उत्पन्न लक्षात घेण्याजोगं नाही, त्याचा राष्ट्रीय उत्पन्नातला शेअरसुद्धा, वाटासुद्धा आता बारा टक्क्यावर आला आहे. म्हणजे मग हा शेतकरी कृ हा देश कृषीप्रधान कसा होऊ शकतो? ते स्टेजवरून बोलायची भाषा आहे.
मग ज्यावेळेला तुम्ही या शेतकऱ्यांची अवस्था कशी आहे हे जोशी साहेबांनी आपल्याला सांगितलं, मग अचानक तुम्ही राजकारणाकडं वळलात ते कशा पद्धतीने?
नाही, चळवळीच्या नंतर शेतकरी संघटनेमध्येच असा एक मतप्रवाह तयार झाला की बाबा जे काही शेतकऱ्याचे प्रश्न आहेत, शेतकऱ्याचे प्रश्न सरकारी दरबारी मांडून ते ऐकत नाही, ऐकना गेल्यानंतर सभागृहात जाऊन ते प्रश्न सोडवता येतात, म्हणून शेतकरी संघटनेने त्या काळामध्ये निवडणुकीत उतरण्याची भूमिका घेतली होती, म्हणून त्यावेळेला आम्ही निवडणुकीत होतो.
मग एकंदरीत आता काँग्रेसच्या कार्यकाळात शेतकऱ्यांच्या हिताचे काही धोरणं किंवा जे काही योजना वगैरे केल्या असतील तर त्या संदर्भानं काही एखादा ठोस निर्णय झाला आहे आणि त्यांना शेतकऱ्यांचं काही भलं झालं आहे असं काही वाटलं?
नाही, शेतकऱ्याचं भलं हा भाग वेगळा, पण त्यातल्या त्यात त्यातल्या त्यात मनमोहन सिंग साहेबाच्या सरकारामध्ये किंवा त्या काळात कृषीमंत्री पवारसाहेबही असतील, काही निर्णय झाले. म्हणजे बुवा जशी एकाहत्तर हजार कर्ज कोटीची कर्जमाफीचा निर्णय असेल, शेतीवरचं बजेट ज्याला शेतीचं इन्फ्रास्ट्रक्चर किंवा संरचना वाढवण्याच्या दृष्टीनं असेल किंवा आणखी काही जुजबी छोट्या मोठ्या गोष्टी, पण शेतीचा जो मूलभूत प्रश्न आहे त्यांनी उत्पादित केलेल्या मालाची किंमत त्याला मिळत नाही, त्याला संरक्षण मिळत नाही. हा जो मूलभूत प्रश्न आहे तो मात्र आता सरकारचा एक कृषी मूल्य आयोग आहे, तो मुळातच कृषी मूल्य आयोग, ज्याला आता त्याचं नाव बदललं आहे कृषी मूल्य व उत्पादन खर्च आयोग आहे, त्याला घटनात्मक दर्जा नाही आणि त्यांनी केलेल्या शिफारशी सरकारने स्वीकाराव्यात असे काही बंधन नाही. आणि त्याची जी कार्यपद्धती आहे तीही इतकी चुकीची आहे. प्रत्यक्षात कापसाचा प्रति क्विंटल येणारा भाव, ऊसाचा एक टनाला येणारा खर्च किंवा सोयाबीनचा एका क्विंटलला येणारा खर्च प्रत्यक्षात किती असतो त्याच्या निम्माही कृषी मूल्य आयोग हे त्याच्या बाबी, खर्चाच्या बाबी लक्षात घेत नाही, सी टूसुद्धा बाब लक्षात घेत नाही, त्या शेतकऱ्याची जी काही जाण्या येण्याची मजुरी काही लक्षात न घेता ते, पण तीसुद्धा मिळत नाही. म्हणजे आजही देशामध्ये किमान हमी दराच्या, ज्याला उत ज्याला एम एस पी म्हणतो आपण, म्हणजे कृषी मूल्य आयोग, तितके मिनिमम सपोर्ट प्राईज म्हणतो, तितकेसुद्धा दरसुद्धा मिळत नाही.
मिनिमम हां.
आणि दोन टक्क्याच्या वरी देशात कुठं फक्त त्यांना एक बफर स्टॉक करावा लागतो म्हणून पंजाब हरियाणातल्या गव्हाची खरेदी तेवढी सरकार करते, पण बाकी असे दहा पंधरा पिकं असे आहेत की तिथं सरकार एम एस पी नावाला काढते पण त्याची खरेदीची यंत्रणा नसते, काही नसते, बाजार त्याच्याही खाली जातो आणि एम एस पीसुद्धा त्याच्या खर्चापेक्षा निम्मीच असते.
पण शेतीत जर तोटा झाला किंवा समजा काय अतिवृष्टी झाली, अवृष्टी, दुष्काळ पडला तर त्या त्या प्रमाणात शेतकऱ्यांना सरकारकडून मदत केली जाते. मग हे आपल्याला पूरक नाही का?
शेतकऱ्याचं नैसर्गिक संकटामुळं झालेलं नुकसान हे तर कुबेर आल्यानंही भरून देणं होत नाही, हे आम्हालाही माहिती आहे. पण खरा अर्थ ते घटनेत आहे. म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिले की बाबा एखाद्या नैसर्गिक संकटामुळे, तसं तर ते आधीच बोलले होते की शेती हा जोखमीचा व्यवसाय आहे आणि कधी काळी जर नैसर्गिक संकट आलं तर त्यावेळेसच्या सरकाराने त्यांना नुकसान भरपाई, कॉम्पेन्सेशन हा शब्द आहे, मदत हा वेगळा, मदत पाच रुपये बी असू शकते, नुकसान भरपाई असं ते त्यांच्या आर्टिकलमध्ये सुद्धा म्हणजे त्यांनी लिहूनसुद्धा ठेवले.
कॉम्पन्सेशन, हां, नुकसान भरपाई भरपाई हां.
पण नंतर यांनी मदत हा शब्द पुढे आणला आणि मदत किती होते, अगदी एक एका निंदनाची सुद्धा मदत होत नाही आणि त्याचं नुकसान हे अरबो रुपयाचं नुकसान असते.
मग ते इच्छेप्रमाणे.
म्हणजे पहिल्यांदा कमी किंमत मिळून नुकसान, आणि असं जर मग गारपीट झाली, सुनामी आली, अतिवृष्टी झाली, हे तर आणखी त्याच्यावरूनही अवघड काम आहे.
मग आता जोशी साहेबांच्या बरोबर आपण अनेक आंदोलनं केलीत किंवा त्यानंतर तुम्ही आमदार म्हणून निवडून गेल्यानंतर आपल्या कार्यकाळात असं काही तुम्ही एखादा विषय मांडला आणि तो सरकारकडून त्याच्यासाठी तशी पूर्तता झाली, असं काही एखादं ठोस आठवणीत आहे तुमची?
हां, नाही नाही, आम्ही सभा जे राज्याचं सभागृह असते त्याच्यामध्ये आणि शेतकऱ्याचा मूळ जो काही मूलभूत प्रश्न आहे तो केंद्राच्या धोरणाशी निगडीत आहे. त्यांच्या आयात निर्यातीच्या धोरणा म्हणजे केंद्र आयात निर्यातीचं धोरण ठरवते. ज्यावेळी बाजारभाव काही मिळायची शक्यता असते त्यावेळी बाहेरून डाळी आणणे, बाहेरून कपाशी आणणे किंवा मग आयात शुल्क कमी करणे, बाहेरून खाद्यतेल आणणे आणि इथल्या बाजारात ओतणे, डंप करणे आणि इथले त्याचे मालाचे भाव पाडणे, हे हे तंत्र इथल्या सरकारच्या जीवनावश्यक वस्तूच्या कायद्याच्या आधारानं ते करतात. आणि ही सगळी बाब केंद्राकडेच पंच्याण्णव टक्के शेतकऱ्याला भिकारी करायचं का त्याला उगं मान सन्मान मिळेल इतकं त्याचा खर्च निघेल इतकं द्यायचं, हे धोरणात्मक निर्णय हे केंद्राशी निगडीत आहेत. राज्यामध्ये जे काही जुजबी बाबी असतात ते आम्ही मांडायचा जलसं जलसिंचनाच्या बाबतीत म्हणजे सिंचनाची सुविधा करण्याच्या बाबतीत असेल किंवा मग रोजगार हमी ही शेतीमध्ये वापरावी त्यामुळे तिथला किमान त्याचा उत्पादन खर्च तरी कमी होईल, असे विषय आम्ही सभागृहात मांडले की
त्याच्यातून एखादं काय फलित एखादं नाही आठवण तर?
नाही फलित तर काही म्हणता येणार नाही, पण मला मला तर काही काही अंशी जलस जलसिंचनात आमच्या क्षेत्रामध्ये चांगल्या चांगल्यापैकी कामं झाले, पण राज्याच्या धोरणावर काही त्याचा फार असा परिणाम झाला नाही.
मग आता ज्यावेळेला शरद पवार साहेबांनी एक द्रष्टा नेता म्हणून म्हणतात सगळं महाराष्ट्रात किंवा देशात, आणि ते कृषी मंत्री होते, केंद्रीय कृषी मंत्री, मग त्या काळात त्यांनी शेतकऱ्यांसाठी काय एखादा निर्णय घेतलेला तुम्हाला म्हणजे भावलाय बाबा हे ठीक आहे, चांगलं केलं साहेबांनी?
नाही, तेच त्यावेळी मी म्हटलं की त्या त्यांच्या काळामध्ये ती जी काही शेतकऱ्याची कर्जमाफी झाली ती जवळपास बऱ्यापैकी म्हणजे जवळपास एकाहत्तर सगळ्यात मोठी स्वातंत्र्यानंतरच्या कालखंडामध्ये सगळ्यात मोठी शेतकऱ्याला दिली गेलेली कर्जमाफी होती ती एकाहत्तर हजार कोटीची, ही त्यांच्याच कार्यकाळात झाली.
हां.
आणि काही अंशी कृषी विभाग असल्यामुळे जे काही संशोधन विभागावर असेल किंवा बाकीच्या प्रशिक्षण काही गोष्टी त्यांनी नक्की केल्या, त्यांना बजेट वाढवून देणे वगैरे. पण जे मूलभूत विषय आहे, मी जे म्हणालो की बाबा शेतकऱ्याचा मूलभूत विषय आहे सरकारच्या आयात निर्यात धोरणाशी त्याचा संबंध आहे. आणि शेतकऱ्याला सगळ्या जगात भारतच असा एक देश आहे की तो शेतीतून काढून नेतो. जगामधली अशी कुठलाच देश नाही की तिथल्या सरकाराच्या मदतीशिवाय तिथला शेती व्यवसाय चालतो. त्याला इन्सेंटिव्ह म्हणतो, मोठ वेगवेगळ्या प्रमाणात त्याला अनुदानं देणे हा सगळ्या जगामध्ये चालतो व्यवसाय. पण या देशात मात्र शेतीतून काढून, ज्याला आम्ही उणे सबसिडी हा शब्द वापरला होता त्या काळात, फक्त आपल्या भारतात तेवढं होते की शेतीतून काढून घेण्याचा प्रकार आहे.
मग आता ज्यावेळेला व्यापाऱ्याकडं म्हणजे व्यापारी शेतीमालाचा भाव ठरवतोय, मग हे शेतकऱ्याला शेतीमालाचा भाव ठरवायसाठी असं काय एखादं ठोस पाऊल आपण उचलू शकतो की त्याच्यामुळं शेतकऱ्यांना त्याचं हित साधलं जाईल?
नाही, ही ही एक थोडी भाव ठरवणे ही थोडी काल्पनिक कल्पना आहे.
हां.
तुम्हाला सरकारला संरक्षण द्यावं लागेल, त्याला थेट आर्थिक मदत करावं लागेल. कारण शेतीतून तयार झालेलं उत्पन्न जर हे राष्ट्रीय उत्पन्न आहे, त्याच्यामुळे रोजगार वाढत असेल, त्याच्यामुळे जी डी पी वाढत असेल, त्याच्यामुळे तुमचं स्टँडर्ड वाढत असेल, त्याच्यामुळे तुमचा राष्ट्रीय उत्पन्नात तुमची भर पडत असेल, तर तुम्हाला त्यांना थेट मदत करावी लागेल. कारण आता जागतिक बाजार झाला आहे, ग्लोबल मार्केट झालं आहे, तुम्ही सरकारच्याही हातात फारसं किमतीच्या बाबतीतलं सरकारच्याही हातात काही राहिलेलं नाही. म्हणून मग सरकारला थेट शेती शेतकऱ्याला शेती व्यवसायाला मदत करणे हाच एक भाग आहे.
मग आता ज्या वेळेला B J P सरकार आहे सत्तेमध्ये, तर ते प्रत्येक शेतकऱ्याच्या अकाउंटवरती काही रक्कम देऊ करतात दरवर्षाची. मग आता हे एक चांगला बदल झाला आहे का असं वाटत नाही तुम्हाला?
<laughs> दोन हजार रुपये ही काही मदत आहे का? म्हणजे ते ते तर उलट भयानक आहे. त्याचा खर्च इतका मोठा असतो, त्याचं नुकसान इतकं मोठं असते. दोन हजार रुपयामध्ये त्याचा काय संसार चालतो, काय चालतो? म्हणजे अहो, आम्ही म्हणायचं पूर्वी की एकोणीसशे सत्तर साली एक तोळा सोनं आणि एक क्विंटल कापूस बरोबर होतं, दोन क्विंटल तूर आणि एक तोळा सोनं बरोबर होतं. आज सोन्याचा म्हणजे शेतीमालाच्या किमतीचे जे काही एवढ्या कालखंडातले जे हे आहेत ते त्यांनी जाणून बुजून खाली ठेवण्याचा प्रयत्न झालेला आहे, त्यामुळे त्याला न्याय मिळत नाही.
मग आपण तो तुम्ही आता आमदार होतात, परंतु अचानक तुम्ही तेलंगणाचं जे सरकार होतं के सी आर वगैरे त्यांच्याशी तुमचं कसं जुळलं?
नाही नाही आम्ही एवढ्या काळामध्ये एक राज्याचा प्रमुख म्हणून किंवा मुख्यमंत्री म्हणून त्यांनी जर केंद्राचा केंद्राच्या धोरणात आपण बदल करू शकत नाही हे त्यांनाही माहीत होतं, म्हणून त्यांनी राज्यापुरत्या शेतकऱ्याला एकरी दहा हजार रुपयाचं अनुदान कंप्लीट दहा वर्षे, एकरी दहा एक कुठल्याही एकराची मर्यादा न ठेवता त्यांना बिजली मोफत होती, त्यांना पाणीपट्टी मोफत, अशा अनेक सवलतीच्या माध्यमातून लाखभर कोटी रुपये ते शेतकऱ्याच्या थेट अकाउंटला टाकायचे. आणि एकेकाळी सगळ्यात जास्त शेतकऱ्याच्या आत्महत्या होणारा भंगार प्रदेश सिंचनाच्या बाबतीत तर सगळ्याच्या पुढे नेला आणि बाकी सोयी सवलती दिल्या आणि थेट मदत दिली, म्हणून तिथल्या आत्महत्या शेतकऱ्याच्या शून्यावर आल्या. त्यांनी सगळ्या आत्तापर्यंतच्या पूर्ण देशामध्ये एक चांगला राज्यकर्ता, म्हणजे शेतकऱ्याच्या बाजूनं शेतकऱ्याला स्थैर्य देणारा राज्यकर्ता, आणि म्हणून अबकी बार किसान सरकार हे नारा लावला. ते आम्हाला प्रभावित करणारा होता, त्यांनी केलेलंही काम प्रभावित करणारं होतं, म्हणून महाराष्ट्रातली संपूर्ण हजारो कार्यकर्ते त्यांच्या टीममध्ये झाले होते.
मग त्यानंतर तुम्ही महाराष्ट्र राज्य समिती ह्या पक्षाची स्थापना केलीत, मग तो कसा काय विषय आला?
नाही, आता कर्मधर्म संयोगाने त्यांचा तिकडं पराभव झाला आणि ती जी काही संकल्पना होती की बुवा तेलंगणा मॉडेल महाराष्ट्रात इथलं राज्य राज्य आपल्या हातात घेऊन ते यशस्वी करण्याच्या बाबतीत किंवा राबवण्याच्या बाबतीत जी काही संकल्पना होती तीच मुळात कालबाह्य झाली किंवा तीच मुळात पराभवामुळं खोटी ठरली. आता या विचारधारेत जे काही जमलेले हजारो कार्यकर्ते महाराष्ट्रातले होते त्यांनीच संग एक संकल्पना मांडली, बाबा पुढचं पुढे काही हो, पण त्याच आयडियालॉजीवर किंवा त्याच विचारधारेवर किंवा त्याच पद्धतीवर आपण एक पार्टी स्थापन करू आणि जेणेकरून की आता कोणाच्या दारात जायचं, कुठं मानपान मिळेल, आणि सगळे जवळपास सगळ्यांनी आळीपाळीनंच राज्य केलेलं आहे आणि त्यांचा राज्यकारभार आणि त्यांची व्यवस्था आपण बघितलेली आहे. आणि आताचे तर सगळे शेतकरी विरोधीच आहेत, त्यांना शेतकऱ्याच्या प्रश्नाविषयी अजिबात देणं घेणं नाही वगैरे वगैरे. ते तर समाजा समाजामध्ये ध्रुवीकरण करून हे विषय शेतकऱ्याचा बाजूला नेण्याचा प्रयत्न करतात. तर आपण एक व्यासपीठ तयार करू म्हणून त्या पार्टीची स्थापना केली.
मग आता इथून पुढं एम म्हणजे आपल्या महाराष्ट्र राज्य समितीचं नक्की काय धोरण असेल किंवा आता अनुषंगाने म्हणजे जिल्हा परिषद स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, तर त्या अनुषंगानं आपण काय हे करू शकतो?
आमचं आता जवळपास सगळ्या विभागवार बैठका चालू आहेत. आज प आमची पश्चिम महाराष्ट्राची बैठक होती, मध्ये संभाजीनगरलाही बैठक झाली, विदर्भाच्याही बैठका झाल्यात. जवळपास सगळ्यांचं मत आहे की या या विषयाला जर मोठं करायचं असेल तर आपण एखादा राष्ट्रीय प्रवाह, राष्ट्रीय पक्षासोबत, राष्ट्रीय विशेषतः काँग्रेस पक्षाच्या आघाडीसोबत याही निवडणुका लढल्या पाहिजेत आणि हा विषय त्या प्रवाहासोबत नेला तर या विषयाला पुन्हा व्हॉइस एक मोठा होईल किंवा हा विषय पुन्हा ऐरणीवर येईल असं बहुतांशी कार्यकर्त्याचं मत आहे.
मग आता शेतकरी संघटनेत अनेक संघटना झाल्यात, बळीराजा शेतकरी संघटना असेल, राजू शेट्टींची असेल, तुमची असेल, मग हे सगळे जर एकत्रित का येत नाहीत?
हो हो खूप आहेत, खूप शे दीडशे आहेत. हां, नाही, आता तो थोडा तो थोडा विषय मागे पडलेला आहे, कारण आता ते संघटना झाल्या वेगळ्या, पण आता माझे ज्याचे त्याचे राजकीय हित हितसंबंध म्हणा, मधल्या काळामध्ये हे वाटचाल करत असताना हे वेगवेगळे इंटरेस्ट तयार झाले, त्यांच्या त्यांच्या तिथल्या तिथल्या अस्तित्वासाठी किंवा राजकीय अस्तित्वासाठी काय जे काय असेल ते त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं.
भूमिका एक आहे, इच्छा एक आहे, कार्यक्रम एक आहे, पण एकत्र येणे हे थोडं मला मुश्किल वाटते. ज्या दिवशी प्रवाह मोठा होईल या विषयाचा त्या दिवशी सगळे येतील.
मग आता बी जे पीकडं प्रवाह मोठा आहे, तुम्हाला काही ऑफर आलेत का?
नाही नाही, शेतकऱ्याच्या विषयाचा प्रवाह होतो. बी जे पी तर आत आम्ही म्हणतो की शेतकऱ्याची नंबर एक शत्रू आहे. ते तिथं तिथं पाणी मागल्यानं मिळणार नाही, कारण आम्ही त्यांचा इतक्या काळातला अनुभव बघितला आहे.
काही ऑफर आली का तुम्हाला त्यांच्याकडून?
नाही, माझ्याकडं काही कोणी ऑफर करायची हिंमत करत नाही.
निश्चितच आपण शेतकऱ्यांचं हित कसं साधलं जाईल हे महाराष्ट्र राज्य समिती पक्षाच्या वतीनं धोंडगे साहेबांनी या ठिकाणी आपल्याला बरीचशी माहिती दिलेली आहे. शेतकऱ्यांचं आजपर्यंत कसे होत चाललेल्या समस्या आज तशाच आहेत गेल्या सत्तर पंच्याहत्तर वर्षापासून ते आजपर्यंत, ह्या समस्या कधी सुटणार यासाठी आजही ते प्रयत्नशील आहेत. अनेक संघटना काम करतायत आणि ह्या शेतकऱ्यांना कुठेतरी न्याय मिळवण्यासाठी, न्याय मिळवून देण्यासाठी आपण धडपडत आहात. आता आपलं वय रिटायरमेंटचा आराम करायचा आहे, परंतु याही वयात तुम्ही त्या धडपडीनं, ऊर्जेनं, उर्मीनं तुम्ही धडपडताय किंवा प्रयत्न करताय, याबद्दल तुमचं कौतुक आहे. आणि या ठिकाणी आमच्याशी तुम्ही बोललात, दिलखुलास आपले मतं मांडलेत, त्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार.